तालुक्यातील जिल्हा परिषदेतील आपल्या सर्वांचे आवडते जिल्हा परिषद सदस्य माननीय गुलाबशेठ पारखे, त्याचप्रमाणे तालुक्याचे लाडके तालुका प्रमुख माऊली शेठ खंडागळे, तसेच आपल्या सर्वांचे मार्गदर्शक सन्माननीय माजी आमदार बाळासाहेबजी दांगट आणि त्यांच्या समवेत असणारे सर्वच पदाधिकारी. बराच वेळ आता बरेच कार्यकर्ते बोललेले आहेत, सगळ्यांचा ओघ एकच आहे. परंतु तालुक्यामध्ये आणि राज्यामध्ये जी युती झाली त्या युतीमध्ये सारखी तुतारी तुतारी तुतारीच चालली.
आघाडी आघाडी
आघाडी आणि आघाडीतून तुतारी, आघाडी झाली परंतु त्याच्यातून तुतारी चालवली जाते. तर हा काय आमच्या मनाला लागलेला बाण आहे, कारण की आम्ही तनमन धनाने आमचा आमदार असो नसो, जिल्हा परिषद सदस्य असो नसो, तरी पण आम्ही तनमन धनाने पक्षाचं काम एकनिष्ठपणाने करतो. आता आम्हाला कुठं संधी आली होती आणि जुन्नर तालुक्याला जर शोभून आमदार दिसायचा असेल तर तो फक्त शिवसेनेचाच आमदार शोभू शकतो, अन्यथा ते जर तडजोड केलेला आमदार आहे, अशा प्रकारची माझी संकल्पना आहे. कारण शिवाजी महाराजांचं जन्मस्थान या ठिकाणी आहे आणि त्या शिवाजी महाराजांना खऱ्या अर्थानं आतापर्यंत 99 कोटी आले, नुसत्या भीतीच बांधल्या, पण तोच आमदार जर शिवसेनेचा असता तर त्यांनी कुठं बुरुज उभे केले असते, कुठं तलाव केले असते, कुठं काय केलं असतं, हे पाखंडण्यासारखी गोष्ट आहे. परंतु ते 99 कोटी नुसत्या भिंतीतच गेले. म्हणून माझी सर्वांना विनंती आहे की आपण ज्याप्रमाणे आपल्याला उमेदवार मिळालेच नसते, परंतु आपल्याच माणसांनी मूर्खपणा केलेला आहे. ज्यांनी मूर्खपणा केला आहे त्यांना त्यांचं शासन मिळत चाललेलं आहे. ज्यांनी ज्यांनी शिवसेना सोडली त्यांचे काय हाल झाले ते त्यांचेच त्यांना माहिती. ठीक आहे, आम्हाला आमदार नसू द्या, जिल्हा परिषद, आम्ही जागेवरचे. ज्या वेळेला बाळासाहेब नवखे आले त्या वेळेला कसं कसं शिवसैनिकांनी काम केलं ते त्या शिवसैनिकांनाच माहिती आहे. आणि तीच परिस्थिती आता पुन्हा बाळासाहेब आपल्याबरोबर आहेत, माऊली शेठसुद्धा आहेत, गुलाब शेठसुद्धा आहेत. ही सर्व मंडळी आता गुलाब शेठ झालं, बाळासाहेब दांगट, सोन्याच्या चमच्यानी घास खाणारी माणसं, त्यांना राजकारणाचा एवढा जे पॉलिटिक्स त्यांचं त्यांना जमत नाही, त्यांना समाजकार्य माहिती आहे. समाजकार्यात कोणाला कुठं विनंती करायची, कोणाला मदत करायची, कोणत्यासाठी कुठं धावून जायचं, ही त्यातली मंडळी आहे. आणि त्याचप्रमाणे माऊली म्हणजे आता माऊलींचं नावच माऊली आहे. माऊलीसुद्धा तालुका प्रमुख आपल्याला न्याय देणारे भेटलेले आहेत. माऊली काय आजपर्यंत बुवा आतापर्यंत आपण माऊलीला ओळखितोय अशातला भाग नाही, पण खऱ्या अर्थाने पडत्या काळात माऊलींनी उभारी धरली, हेही आपण मान्य केलं पाहिजे. आतापर्यंत ज्यांनी ज्यांनी अहो ज्या वारुळावर मुंग्यांनी वारुळ तयार केलं, परंतु त्याच्यातून निघून कसं जायचं, फायदा घेतला आणि काही मंडळी निघून गेली, परंतु जे कार्यकर्ते आहेत, त्यांची हालापेष्टा या मंडळीने पाहिलेली नाही. ठीक आहे, झाली असेल हालापेष्टा. आज आमच्यासारखा माणूस, आमच्या गावचं मतदान 4000 आहे, त्या गावात आम्ही 1986 पासून काम करतोय. आमच्या गावात शिवसेनेचा, राष्ट्रवादीचा, काँग्रेसचा कधीही तक्रार तालुक्यात कधी आलेली नाही, परंतु उठून काम केलेलं आहे आम्ही. आणि तुम्हाला सांगतो, कधी बी तुम्ही कधी सर्वे करा, जिल्हा परिषदला करा, आमदारकीला करा, आम्ही 1500च्या आत आणि हजाराच्या पुढं मतदानाला आहे. याचं कारण असं आहे, अजूनही बी आता मला जोडीदार होते भरपूर कार्यकर्ते, काही कार्यकर्ते आपल्याला सोडून गेलेले आहेत. त्यामध्ये बजरंग शेठ गोगरे असतील, मच्छिंद्र भुजबळ असेल, जना काळे असतील, अशी काही मंडळी की काय होतं, माणूस पांगळा होतो. एकटा माणूस पडल्यानंतर, चार माणसं असल्यानंतर जरा गेम चांगली होती, परंतु एकटा माणूस तरी आपण ती जागा अजून राखून धरलेली आहे, कारण ते मतदार जागेवरच आहे. आज आमच्यासारखं जरी मारली कुठं उडी, पण मतदार नाही मारणार. याची आठवण तुम्ही कार्यकर्त्यांनी ठेवा. हा जिल्हा परिषदच्या गटातला जरी मेळावा असेल, पण तालुक्याच्या मेळाव्याला सहसंपर्क प्रमुख आला पाहिजे आणि त्याची दखल ही उद्धव साहेबांपर्यंत गेली पाहिजे. कारण उद्धव साहेबांना सुद्धा जुन्नर तालुका हा 6 तालुक्या मिळून एक खासदार आहे. 6 तालुक्यात मग आता तुमची आघाडी आहे, काँग्रेसची आहे, राष्ट्रवादीची आहे, शिवसेनेची आहे, तुम्ही आम्हाला 2 तालुके द्या ना, नाहीतरी आम्ही जुन्नर तालुका आम्ही ठेवलेलाच आहे ना. जुन्नर तालुक्यात आमची कुठं ताकद कमी आहे? मग आम्हाला जुन्नर आमचा, आम्हाला जुन्नर हवा आहे. बाकी तुम्हाला कुठं काय करायचं तुम्ही तुमचं ठरवा, आम्ही तुमच्याबरोबर खांद्याला खांदा लावून लढायला तयार आहे. फक्त पेटीला शिवसैनिक विझून देऊ नका. तो जर अजून पेटला तर पुढच्या रोषाला तुम्हाला सामोरे जावं लागेल. ही बाकी काळावरची दगडावरली रेग आहे. शिवसैनिक एक तर पेटला तर तो पेटलेलाच राहतो, तो इजत नाही. तेव्हा तेवढी जी सहानुभूती आहे ही आघाडीतल्या सर्व लोकांनी ती सहानुभूती सांभाळून घ्यावी, कार्यकर्त्यांना सांभाळावं आणि आमच्यासारख्यांनाही कुठं न्याय मिळेल म्हणून आमचा एक आमदार असावा तुमच्याबरोबर, अशा प्रकारची आग्रही मागणी तुम्हा मंडळींका आहे. उमेदवार आता उमेदवाराबद्दल आपल्याला काहीच बोलायचं नाही.